Jivlaga bhag 17. मागील भागामध्ये आपण बघितलेलंच आहे, मुक्ताचं खूप मुश्किलने ॲडमिशन झालेलं होतं. आता पुढं बघूया. सागर उगाच इकडं तिकडं रोडवरून फिरत असतो, कारण त्याचं कशातही मन लागत नसतं आणि त्याच मुक्ताची त्याला खूप आठवण येत असते. तर सागर उगाचच इकडून तिकडं भटकत असतो. तेवढ्यातच त्याला ती विहीर दिसते आणि मग तो लगेच विहिरीजवळ जातो. ती विहीर, तिथला परिसर, तो झोपाळा, ते सगळं बघून त्याला खूप जास्त मुक्ताची आठवण येऊ लागली होती. तो सगळीकडे फिरून बघत होता. तेवढ्यातच अचानक झोका वाऱ्याने हलू लागला आणि त्याला जणू मुक्ताचंच डोक्यावर बसले आणि तीच हवेबरोबर झोके घेत आहे असं वाटू लागलं. पण एक फक्त भास होता, अगदी काही क्षणांपुरता. आणि तेव्हाच एक मंद झुळूक आले आणि त्याच्या गालाला स्पर्श करून निघून गेले. क्षणभर तो तसाच स्तब्ध झाला आणि डोळे मिटून त्या झुळकेची अनुभूती घेऊ लागला. त्या एका क्षणासाठी जणू मुक्ताचं त्यांच्या सोबत आहे आणि ती त्याच्या गालांवरून हात फिरवते असं त्याला वाटून गेलं. पण डोळे उघडल्यावर मात्र तसं काहीच नव्हतं. होता तो फक्त भास. जिथे अजून थोडा वेळ थांबलो तर मीच वेडा होईल. काय गं मुक्ता, कसलं वेडं लावलंयस तू मला? हृदय तर माझं धडतंय ते, पण नाव फक्त तुझंच घेतलंय आणि मला वेड लावून तू बसली तिकडं जाऊन. कधी कधी वाटतं उगाच जा म्हटलं तुला, पण शिक्षण पण तितकंच महत्त्वाचं आहे ना. आणि मला माहीत आहे, मी जर अशी अट घातली नसती तर तू गेलीच नसती. पण काय करू मी, खूप आठवण येते गं तुझी. आता तर फक्त एक दिवस झालाय, अजून तर पूर्ण एक वर्ष बाकी आहे. काय यार सागर, कसं होणार तुझं? असे म्हणून सागर स्वतःच्या डोक्यात टपली मारत हसू लागला आणि लगेच त्याने मुक्ताला फोनसुद्धा लावला, पण ती फोन उचलत नव्हती. त्याने कितीतरी वेळा फोन ट्राय केला पण व्यर्थ. काय यार मुक्ता, एक तर स्वतःहून फोन तर करतच नाही आणि आता मी करतोय तर तो पण उचलतच नाही. जा आता, मी बोलणारच नाही तुझ्यासोबत, असे म्हणत मोबाईल परत त्याने खिशात ठेवला आणि तिथून निघून गेला. मुक्ता कॉलेजमधून घरी पोचते. अरे यार, झालं एकदाचं ॲडमिशन, असे म्हणत तिने स्वतःला बेडवर झोकून दिलं. काय गं मुक्ता, झालं का ॲडमिशन? आई रूममधून येत म्हणाली. हो गं आई, झालं माझं ॲडमिशन, मुक्ता बोलली. मग काय झालं असं तोंड पाडायला? आई काळजीने म्हणाली. अगं काही विचारू नको, आज मी इतकी थकले ना, खूप म्हणजे खूपच धावपळ झाली गं माझी आज. नुसतं नको नको झालं होतं मला आणि त्यात आज फॉर्म भरायची शेवटची तारीख होती, मुक्ता उसासा टाकत म्हणाली. बरं पड मग तू जरा, मी जाते खाली. आई काही लागलं तर सांग मला, आई म्हणाली.
मुक्ता डोळे मिटूनच म्हणाली. आई दार ओढून खाली जाते. मुक्ता शांतच डोळे मिटून पडलेली असते. तेवढ्यातच तिला सागरची आठवण येते. शीट यार, आज तर मी एकदा पण सागरला कॉल नाही केला, असे म्हणत ती बॅगमधला मोबाईल काढते तर त्याचे खूप सारे मिस कॉल आलेले असतात. या सगळ्या धावपळीने तिने एकदाही फोन बघितलेला नव्हता. तशी ती लगेच त्याला कॉल करते. मुक्ता, हॅलो सागर. सागर, आता आठवण येते की काय माझी? मुक्ता म्हणाली. असं काही नाही रे सागर. सागर बोलला, मग कसं आहे? तू तर मला विसरूनच गेली. मुक्ता बोलली, अरे ते आज ॲडमिशनची शेवटची डेट होती ना, म्हणून मग आज सकाळपासून मी त्याच गडबडीत होते. सागर बोलला, ओ नाईस, म्हणजे ॲडमिशन झालं का तुझं? मुक्ता बोलली, हो झालं ना. सागर बोलला, मग एवढं तोंड पाडून काय बोलतेस? मुक्ता बोलली, अरे काही विचारू नको, इतकी वैतागून गेले ना आज. थांब मी थोडक्यात सांगते तुला, असे म्हणत मुक्ता आज घडलेला सगळा प्रकार सागरला सांगते. सागर बोलतो, असं झालं की काय? मुक्ता बोलली, मी एवढी दमले, एवढी माझी धावपळ झाली आणि तुला हसू येते. सागर बोलला, सॉरी सॉरी हां, हे बघ मी कान पकडले. मुक्ता बोलली, तू कान पकडले मला कुठं दिसते, पण ठीक आहे जाऊ दे ते. सागर बोलला, तू अशी नाराज नको होऊ ना गं, मी फक्त मस्करी केली ना. मुक्ता बोलली, मी कुठे नाराज होते? सागर बोलला, मग पटकन एक स्माईल दे बघू. मुक्ता बोलली, स्माईल देते सागर. सागर बोलला, अशी नाही, तुझी ती बडीवाली स्माईल दे, ही बघ कशी. मुक्ता बोलली. मुक्ता खळखळून हसते. सागर बोलला, आता बघ कशी माझी मुक्ता शोभते. मुक्ता बोलली, काहीही असतं तुझं. सागर बोलला, ऐक ना मुक्ता, तुझी ना खूप आठवण येते गं, आज कशातच मन नाही लागत माझं, खूपच उदास वाटतंय. मुक्ता बोलली, मग कशाला पाठवलंस मला तुझ्यापासून दूर? मी तर आधीच मला नाही जायचं होतं, पण तूच. सागर बोलला, अगं हो, मीच तुला जा म्हटलं, पण शिक्षण पण तितकंच महत्त्वाचं आहे ना चिऊ. मुक्ता बोलली, हो माहीत आहे मला, आणि मी पण तुला खूप मिस करते. सागर बोलला, मग इथे राहून तरी काय करू, इथे नाही गं करमत तुझ्याशिवाय. मुक्ता बोलली, बरं. सागर बोलला, आता तू का अशी तोंड पाडतेस, तिकडं गेल्यावर पण आपण रोज फोनवर बोलूच ना. मुक्ता बोलली, काय यार सागर, तुला तर काहीच आठवण येत नाही. उद्या माझा बड्डे आहे यार, आणि नेमका तू उद्या पुण्याला चाललास. मला तुझ्यासोबत घालवायचा होता माझा वाढदिवस. तुला कळत कसं नाही? जाऊ दे, मी पण नाही सांगणार तुला, आठवेल तेव्हा आठवेल.
सागर बोलला, काय झालं बोल ना. मुक्ता, नाही काही नाही. सागर बोलला, आज आपल्या दोघांचाही मूड ठीक नाही आहे, मग आपण आपल्या फेवरेट सिंगरचं म्हणजे अरिजित सिंगचं गाणं ऐकूया का? खूप छान वाटेल ना तुला? दोघांनी नाही. मुक्ता, चालेल ना. सागर, थांब मी प्ले करतो. बातें ये कभी ना तू भूलना, कोई तेरे खातिर है जी रहा, जाए तू कहीं भी ये सोचना, कोई तेरे खातिर है जी रहा. गाणं ऐकल्यामुळं सागरचा तर मूड छान होतो, पण मुक्ताला खूप वाईट वाटत असतं की तो तिचा वाढदिवस विसरलाय, त्यामुळे तिचा अजूनच मूड खराब होतो. काका मी उद्याच पुण्याला जाणार म्हणतोय. सागर काका काकींना म्हणाला, का रे असा लगेच का चाललास? थांब ना आणखीन काही दिवस, म्हणून तर आपल्या जमिन्यांचा पण काहीतरी काम झालं. काका म्हणाले, नाही काका, तसंही मला येऊन आता बरेच दिवस झाले, तिकडं आई एकटी आहे ना, म्हणून जायचं आहे मला. हवं तर आपण जमिनी म्हणलं तर मी त्यांचं पण आधीच ठरवून ठेवलेलं आहे. सागर म्हणाला, बरं ठीक आहे, मग काय ठरवलंस तू? काका बोलतात, तुम्ही माझं खूप मोठं टेन्शन हलकं केलं नाही तर मला खूप काळजी वाटत होती. सागर बोलला, बरं मग मी आज तुला पैसे देतो आणि मग तू ते पैसे शाळेत नेऊन दे. काका बोलले, thank you so much काका, आणि तुम्ही मला 2 टप्प्यात दिले तरीही चालेल, तुम्हाला जमतील तसे द्या. सागर बोलला, अरे असं काही नाही आहे सागर, कालच मी FD मोडली, त्यामुळे आहेत माझ्याकडं पैसे. काका बोलले, बरं. सागर बोलला. सागरने शाळेत जाऊन जमिनीतून झालेले सगळे पैसे तिथल्या हेड मॅडमला हातात दिले आणि यातून होईल तेवढी दुरुस्ती करा असं म्हणून त्यांना सांगितलं. आणि शिवाय हे पैसे मी दिलेत असा कुठूनही उल्लेख करू नये असंही सांगितलेलं होतं, कारण त्याला अशा गोष्टींचा बाजार करायचा नव्हता आणि त्याला अशा गोष्टी आवडतसुद्धा नव्हत्या आणि हीच त्याच्या वडिलांची शिकवण होती. दुसरा दिवस उजाडतो. आज सागर पुण्याला जाणार असतो, त्यामुळे तो आज नेहमीपेक्षा जरा जास्तच लवकर उठतो आणि मग सगळं आवरून बॅग पॅक करून घेतो. हे काय सागर, तू तयार पण झाला एवढ्या लवकर? काकू म्हणाल्या. हो काकी, लवकरच निघायचं आहे मला, म्हणून मग लवकरच तयार झालो मी. सागर बोलला, बरं चल चहा नाश्ता करून घे. काकू म्हणाल्या. सागर बोलला. सागर नाश्ता वगैरे करून घेतो आणि मग काका काकींचा निरोप घेऊन निघतो.
प्रवीण त्याला बस स्टॉपवर पर्यंत सोडायला येणार असतो, म्हणून मग ते दोघे सोबतच निघतात. काही वेळातच ते बस स्टँडवर पोचतात, पण अजून बस यायला थोडा वेळ असतो म्हणून ते बस स्टॉपवरच थांबतात. बस स्टॉपवर पोचल्यावर सागरला लगेच मुक्ताची आठवण होते आणि मग तो मनातल्या मनात विचार करू लागतो, कारण त्यांची पहिली भेट इथेच तर झाली होती ना. त्या दिवशी ती किती रागात होती, तिचा सारखा या त्या कारणांवरून किती भांडायची ना ती माझ्यासोबत, आणि मी पण. आज तुलाच खूप मिस करतोय ग मुक्ता, तुझी खूप आठवण येते ग मला, का कुणास ठाऊक, पण आज काहीतरी विसरतोय असं वाटतंय मला, पण काय ते नेमकं आठवत नाही. सागर मनातल्या मनात विचार करत म्हणाला. काय सागर, अरे कुठं हरवलास तू आणि मध्येच गालात काय हसतोस? प्रवीण बोलला. काही नाही, नाही कुठं काय, मी नाही हसत. सागर बोलला. अरे बास बास, तुझ्या चेहऱ्यावरून कळतंय तू मुक्ताचा विचार करतोय ना ते. प्रवीण बोलला. ए तू गपरे, उगाच मला छेडू नकोस. सागर केसातून हात फिरवत म्हणाला. बरं, तू मनीषा आणि दिशाला सांगितलं का तू चाललाय ते? प्रवीण बोलला. ओ, मी कॉल तर नाहीच केला त्यांना, आणि त्या दोघींना मी सांगितलंच नाही की मी पुण्याला चाललोय म्हणून. सागर त्या दोघींनाही फोन करतो, त्या दोघींचाही फोन not reachable दाखवतो, त्यामुळे मग त्यांच्याशी काही बोलणं नाहीच झालं. सागर बोलला. बरं, आणि परत लवकर या हं सागर, आम्ही सगळे तुला खूप मिस करू. प्रवीण बोलला. हो रे, येईल लवकरच. सागर बोलला. आणि काळजी घे काकूंची आणि स्वतःची पण. प्रवीण बोलला. हो रे, आणि तू पण काळजी घे. बरं चल, बस आली माझी. सागर बोलता बस येते. सागर बसमध्ये बसतो आणि लगेच बस निघून जाते. उठ बाळा, आज तुझा वाढदिवस आहे. आई मुक्ताला प्रेमाने उठवत म्हणाले. झोपू दे ना गं आई, फक्त 5च मिनिटं. मुक्ता बोलली. अगं असं काय करतेस मुक्ता, आज तरी लवकर उठ ना. अगं आज तुझा वाढदिवस आहे ना. आई बोलली. तशी मुक्ता ताडकन डोळे उघडत आणि उठून बसते. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या बाळाला, तुला जे हवंय ते सगळं मिळो. आई मायेने डोक्यांवरून हात फिरवत म्हणाली. Thank you हा आई, I love you so much. बसल्या बसल्याच मुक्ता आईला मिठी मारत म्हणाले. I love you to बाळा, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण हो. बरं चल उठ, आवरून घे लवकर, मी तुझ्यासाठी मस्त बदामाचा शिरा करते. आई बोलली. तू खरंच का आई जगातली बेस्ट आई आहेस. हे तर माझ्यासाठी सगळ्यात मोठं गिफ्ट आहे. सकाळ सकाळी वाढदिवसाच्या दिवशी बदामाचा शिरा, वाव, माझ्या तर तोंडाला पाणी सुटले. मुक्ता बोलली. हो गं, माहीत आहे मला तुला शिरा किती आवडतो ते. बरं चल मी बनवते हा, ये आवरून तू. असे म्हणत आई निघून जाते.
आई गेल्यावर ती लगेच मोबाईल हातात घेते. सागरचा मेसेज वगैरे आला असेल या आशेने. पण बाकी सगळ्या तिला तिच्या मैत्रिणीचा मेसेज आलेला असतात, पण ज्याचा यायचा हवा होता त्याचाच मेसेज तिला आलेला नसतो. म्हणून तिला खूप वाईट वाटत असतं. ती तसाच मोबाईल टेबलवर ठेवते. तेवढ्यातच लगेच तिचा मोबाईल वाजतो. तिला वाटतं कदाचित सागरचा असेल कॉल, म्हणून मग लगेच ती मोबाईल घेऊन बघते तर मनीषाचा फोन आलेला असतो. मुक्ता बोलली, हॅलो मनीषा, बोल ना. मनीषा बोलली, हॅपी बर्थडे मुक्ता. मनीषा आणि दिशा मोठ्याने ओरडत म्हणाल्या. मुक्ता बोलली, thank you Manisha आणि दिशा, कमीत कमी तुमच्या तरी लक्षात आहे माझा वाढदिवस. मनीषा बोलली, काय गं, काय झालं मुक्ता, अशी उदास काच आहे तू? मुक्ता बोलली, बघ ना, सगळ्यांनी मला विश केलं आज, पण सागरचा साधा एक मेसेज नाही आला अजूनपर्यंत. दिशा बोलली, अगं करेल तो, तू नको अशी उदास होऊ. मुक्ता बोलली, अगं पण कधी, मी कधीची वाट बघते, कदाचित तो विसरलेला असेल माझा वाढदिवस. मनीषा बोलली, अगं असं काही नसेल मुक्ता, त्याचा असेल लक्षात की मग तुला तो सरप्राईज देणार असेल. मुक्ता बोलली, अगं कसलं सरप्राईज, आजच तो पुण्याला जाणार आहे किंवा आतापर्यंत गेलाही असेल. मनीषा बोलली, काय? अगं पण मला काही नाही बोलला तो तसं. मुक्ता बोलली, मला कालच सांगितलं त्याने. दिशा बोलली, अगं पण तुला जर माहीत होतं तर त्याला आठवण करून द्यायची होतीस ना तू. मुक्ता बोलली, का मी का आठवण करून देऊ त्याला, त्याला लक्षात असायलाच पाहिजे ना. मनीषा बोलली, अगं पण मुक्ता. मुक्ता बोलली, आज दुपारपर्यंत मी वाट बघेन आणि आज दुपारपर्यंत त्याने कॉल नाही केला तर? दिशा बोलली, तर काय? मुक्ता बोलली, तर मी त्याला कायमचं ब्लॉक करेल, परत कधीच त्याच्याशी नाही बोलणार आणि हे माझं ठरलंय. तुम्ही मला उगाच समजावू नका. बाय आणि thanks मला विश केल्याबद्दल. बाय. असे म्हणून त्यांनी काहीच ऐकून न घेता मुक्ताने कॉल कट करते. अरे यार, आता हे काय नवीन? सागरच्या खरंच लक्षात नसेल का तिचा वाढदिवस? आणि जर का खरंच त्याच्या लक्षात नसेल तर? आता सागरचं काही खरं नाही. मनीषा म्हणाली, हो ना, मुक्ता काहीही करू शकते. गेल्या वर्षी मी विश केलं नाही म्हणून लगेच तिने मला ब्लॉक केलं होतं. त्यानंतर मग मी किती मनधरणी करावी लागली तुला माहीत आहे ना. मग कुठे परत बोलायला लागली मॅडम.
दिशा म्हणाली, हो ना, आता आपल्यालाच काहीतरी करायला हवं. असे म्हणत मनीषा लगेच सागरला कॉल करते, पण तो प्रवासात असल्याने त्याचा फोन not reachable लागतो. काय यार, आता तर सागर गेला कामातून, आता त्याचं काहीच खरं नाही. आता त्याला मुक्ताचा राग सहन करावाच लागेल. तिकडं मनीषा आणि दिशा काळजीत असतात आणि इकडं सागर शांतपणे कानात हेडफोन घालून गाणी ऐकत बसलेला असतो. पण कदाचित ही एका मोठ्या वादळांपूर्वीची शांतता होती. सागर, आता भोग तुझ्या कर्माची फळं. आता तर मी काहीच करू शकणार नाही. तुझ्याच लक्षात नाही म्हटल्यावर मनीषा बोलली. या पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.